नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बेळगाव जिल्ह्यातील बैलहोंगल तालुक्यातील चिक्क बागेवाडी गावाजवळ सोमवारी दोन कारमध्ये समोरासमोर झालेल्या धडकेत एकाच कुटुंबातील तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. बैलहोंगल ते बेळगाव जोडणाऱ्या महामार्गावर अपघात झाला असून बेळगावहून बैलहोंगलकडे जाणारा किया कार विरुद्ध दिशेने येणाऱ्या अल्टो कारला ओव्हरटेक करताना धडकली. अल्टो कारमधील पती आयुम, त्यांची पत्नी आणि एक मुलाचा जागीच मृत्यू झाला आहे. आणखीन एका मुलाला गंभीर दखपीत दुखापत झाल्याने रुग्णालयात नेण्यात आले आहे. किया कारमधील माजी आमदार आर व्ही पाटील यांचा मुलगा होता, तोही या अपघातात जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बेळगावातील एका खाजगी रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी मृतांची मृतदेह स्थानिक रुग्णालयात पाठविले असून ही घटना बैलहोंगल पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.